नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे सोयाबीनचे बाजारभाव. धाराशिव जिल्ह्यातील सद्गुरू ट्रेडिंग कंपनी ढोकी येथील आजचे सोयाबीन बाजारभाव म्हणजे दिनांक एकोणतीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस, आज वार शुक्रवार. तर मित्रांनो, सोयाबीन दरामध्ये होते चांगली वाढ. आजचे चालू खरेदी सोयाबीन बाजारभाव. मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला सोयाबीनचे पेमेंट लगेच पाहिजे असेल, या ठिकाणी ढोकीमध्ये आज सोयाबीनला चार हजार तीनशे एक्कावन्न रुपये क्विंटल या ठिकाणी आज ढोकीमध्ये सोयाबीनला बाजारभाव मिळत आहे. तर मित्रांनो, नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी. धाराशिव जिल्ह्यातील.